साधी माणसंचा आजच्या एपिसोडची सुरुवात होते देविकाच्या घरातील हॉलमधून. सगळं कुटुंब जमलेलं असतं आणि त्यांच्यासोबत एक नवीन पाहुणा म्हणजेच देविकाने आणलेले तिचे अंकल बसलेले असतात. हे अंकल दिसायला एकदम भडक, फुलांचं जॅकेट आणि गळ्यात जाड जूड सोन्याच्या चेन्स घातलेले दिसतात. अचानक हे अंकल रडत रडत हसायला लागतात आणि मोठ्याने बोलतात, बाबा सेव्हन्टी टू दारू पिऊन पिऊन मेला. हे ऐकून वहिनी एकदम शॉक होते आणि देविकाला विचारते, हा अय्या देविका, वाघ्या, काय म्हणतायत हे? बाबा गेले? तू बोलली पण नाही. देविका लगेच सारवासारवी करत तिचं साधेपणा आणि प्रामाणिकपणा लपवण्याचा प्रयत्न करते, बोलते, नाही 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 आई, अम, अंकल अ, अहो ते बाबा म्हणजे माझ्या डॅडीबद्दल विचारतायत. ते अंकल हसतच बोलतात, तुझे बाबा ते हसती, माझे बाबा ते नसती, त्यांच्याबद्दल मी बोलत असती. देविका विषय बदलायचा प्रयत्न करते आणि शांतपणे म्हणते, आजोबांबद्दल आपण नंतर बोलूयात हं, आपण आता माझ्या डॅडींबद्दल, त्यांच्या बिझनेसबद्दल बोलूयात हं. अंकल लगेच बोलतात, हिचे डॅडी म्हणजे एक जबरदस्त माणूस असती, त्यांचा बिझनेस इतका मोठा असती, इतका मोठा असती की एक दिवस दुबई विकत घेत असती. देविका परत त्यांना थांबवते, थोडी लाजल्यासारखी होऊन म्हणते, अंकल बाबा मलेशियात असतात. हां हां तेच ते, हिचे डॅडी मलेशियात असती, मी दुबईमध्ये असती, आधी ते मलेशिया विकत घेत असती आणि मग दुबई विकत घेत असती, हा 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 माशाल्ला. हे ऐकून वहिनीच्या डोळ्यात एकदम चमक येते. ती खुश होऊन म्हणते, अहो काय आहे, मग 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 आता ठरलं बघा, आपण आधी मलेशियाला जाऊ आणि मग दुबईला जाऊ, हां दिवाळीमध्ये, हां धिन धिन दिवाळी जाऊ आपण दुबईला. देविका परत विषय बदलायसाठी म्हणते, "अ, अंकल काहीतरी सांगत होतात ना तुम्ही? अ, काय सांगत हसती? हां, अम, हिचे डॅडीला श्वास घ्यायला बी वेळ नसती, म्हणून त्याने मला हिच्या लेकीला पाहायला इथे पाठवलेले असती. वहिनी लगेच विचारते, मग त्यांना पाठवा ना एकदा इकडे. अंकल बोलतात, पाठवेन पाठवेन, पण त्याच्या आधी गिफ्ट देती. हं, गिफ्ट? वहिनी खुश होते. अंकल बॅगेतून एक बॉक्स काढतात आणि सत्याच्या हातात देतात, हे तुमच्यासाठी. सत्या आश्चर्याने विचारतो, हे हे माझ्यासाठी? वहिनी लगेच सत्याच्या कानात कुजबुजते, केव्हाचं म्हणून म्हटलं होतं बॅगा उचल. सत्या ते गिफ्ट उघडतो तर त्यात एक सोन्याची चेन असते. तो थोडा अवघडून बोलतो, मस्त आहे हं, thank you thank you thank you. Satya ती चेन बघत देविकाला विचारतो, हे कुठून आणलं? त्यावर देविकाच पटकन उत्तर देते, ऑब्व्हियसली दुबईवरूनच आणलं असेल, काय विचारतोस? हे सगळं बघून मीरा मात्र थोडी संशयाने त्यांच्याकडे पाहत असते. वहिनी मनातल्या मनात म्हणते, हे अंकल काहीही बोलायला गेले की ही देविका लगेच सारवासारवी करायला लागली. तेवढ्यात सत्याचा भाऊ सत्यजित त्या अंकलना प्रश्न विचारतो, पैकी अंकल आपण कवापासना गप्पा मारतोय हं? बरं तुम्ही तुमचं अजून नाव नाही सांगितलं. आता अंकल पूर्ण घाबरतात आणि देविकाकडे पाहतात. ते मनातल्या मनात म्हणतात, आता हा इतके स्क्रिप्ट बाहेरचे प्रश्न का विचारतोय, आता काय करू? ते बाहेरून हसत बोलतात, तू मला अंकलच बोल. पण सत्यजित ऐकत नाही. इथं मी म्हणतोय की, पण तुमचं काहीतरी नाव असेल ना व का सिक्रेट आहे तुमचं नाव?
अंकल अ अ अ करत अडखळायला लागतात. तेवढ्यात देविका पटकन बोलते, किरण, किरण. अंकल सुटकेचा श्वास घेत बोलतात, येस, किरण. देविकाला कळतं की हे दोघे भाऊ अजून प्रश्न विचारून गोंधळ करतील. ती मनातल्या मनात म्हणते, हा अजून सत्या मेला समोर थांबला तर हे दोघे त्याला प्रश्न विचारून विचारून माझं भांडं फोडतील. नाही नाही, यापेक्षा ना याला आत नेलेलंच बरं. ती लगेच अंकलना काळजीने विचारते, अंकल, खूप दमला असाल ना? फ्रेश व्हा आणि आराम करा. जेवायला आपण सगळे भेटूयात मग, हां. आणि ती त्यांना हाताला धरून तिच्या खोलीत घेऊन जाते.
पुढच्या सीनमध्ये देविकाच्या खोलीत तो माणूस जो अंकल बनलाय एकदम बदललेला दिसतो. तो देविकाला विचारतो, काय मग, कशी वाटली आपली ॲक्टिंग? देविका प्रचंड चिडून त्याला बोलते, एकदम बकवास, फालतू फालतू. तो माणूस खोटा किरण बोलतो, फालतू? कोंबडी शप्पथ, ध्येयाप्राईसारखी एकदम तरतरीत ॲक्टिंग केलीये. देविका त्याला वैतागून बोलते, इरिटेट करू नकोस. काय रे सारखं सारखं कोंबडी शप्पथ काय असतं आणि सारखं आपलं बकरी, कोंबडी, चिकन, मटन, पाय सूप काय बोलत असतोस? तो माणूस खांदे उडवत बोलतो, काय करणार, ती सवय आहे ना आपल्याला. देविका त्याला धमकावते, मग सोड ती सवय, नाहीतर रोल जायला हातून तुझ्या. आणि मला एक सांग, तू सारखं सारखं ॲडिशन्स का घेतोयस? तो हसतच बोलतो, अरे आता कोंबडी म्हटलं की अंड देणारच आणि ॲक्टर म्हटलं की ॲडिशन घेणारच. देविका रागाने विचारते, मला सांग, तुला फिल्ममध्ये रोल करायचा आहे की नाही? आता जर परत असं काही घडलं ना तर रायटर स्वतः तुला बाहेर काढेल. तो माणूस घाबरून बोलतो, परत ॲडिशन येणार नाही, कोंबडी शपथ. देविका निराश होऊन म्हणते, मला नाही वाटत तुला रोल मिळेल. तेवढ्यात खऱ्या किरण काकांची एंट्री होते. ते मीराला बोलतात, ए मीरा, इकडे ये, इकडं काय आली आहे स्वतः चहा. मीरा म्हण नम्रपणे म्हणते, ही काय याचीच तयारी करत होते. काका म्हणतात, आणि बघ, नुसता चहा नको देऊ, कॉफी पण दे. मीरा गोंधळून विचारते, पण चहाबरोबर तर बिस्किट खातात ना व, कॉफी कशाला? काका ओरडतात, तुला सांगितलं तेवढं कर ना, हां, तुझ्या माहेरून घेऊन ये असं सांगितलंय का? आणि ऐक, सरबत पण कर. मीरा आता अजून गोंधळते, मग चहा कॉफी नको काय? चहा कॉफी सरबत सगळं एकत्र? अहो त्यांचं पोट बिघडेल. काका वैतागून बोलतात, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर ना ग, हा सरबत बनवायला वेळ लागत नाही. सत्यजित तिथे येतो आणि बोलतो, वेळ लागते? अजिबात नाही, नाही वेळ लागत, पटकन होतं. काका त्याला चॅलेंज देतात, असं आहे वय, मग एक काम कर, तू करून दाखव बरं, बघू तुमक तुला पटकन जमतंय का तुला, हां मी घड्याळ लावतो. सत्यजित लगेच सरबत बनवतो आणि बोलतो, हे बघ झालं का नाही रेडी? मग काका मीराला म्हणतात, घेऊन जा. सासूबाई म्हणजे सत्यजितमध्येच बोलते, तू कशाला, मी मालकीण आहे, मीच जाणार. काका तिला चिडवून म्हणतात, धुमके तू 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 राहू दे, आपलं वेटरला ट्रे घेऊन जाऊ दे की, तू बघितलं ना व सरबत कसं बनवतात ते, तसं मला बी बनवून द्या.
सत्यजित भडकते आणि ट्रे काकांच्या हातात देत बोलते, हे मी वेटर नाहीये, मालकीण आहे या घरची. हे घे, तूच घेऊन जा, मी मालकिणीसारखीच राहणार बाबा. काका हळूच मनातल्या मनात बोलतात, धुमके तू बाहेर जाऊन त्या अंकलवर बारीक लक्ष ठेव, जे आपल्या हाताला काहीतरी लागेल. काय म्हणला? सत्यजित विचारते. काका विषय बदलत मीराला बोलतात, ओय निरुपा, माझ्यासाठी सरबत बनवतीस नावं का थांबू धुमके तुला? सत्यजित परत चिडते, ए आलाय मोठा, माझ्यासाठी सरबत बनवशील का? मी मालकीण आहे. इकडे खोलीमध्ये तो खोटा अंकल अभिनेता देवासमोर हात जोडून घाबरलेला असतो. माफ करा, माफ करा कोंबडीला, अ, आपलं माझ्या तोंडाला कुलूप, आता जेवढे डायलॉग असतील ना तेवढेच बोलेन, ॲडिशन घेणार नाही, चूक झाली माझी, चूक झाली, मला माफ करा, माफ करा, रोल द्या प्लीज. तेवढ्यात देविका तिथे येते आणि त्याला तसं बघून शॉक होते. देविका हे? तो अभिनेता लगेच देविकाच्या पाया पडायला जातो. अंकल उठा ना, तुम्ही का माफी मागताय? हात खाली करा. तो रडतच बोलतो, बाबांवर नाराज आहे ना मी, बाबांनी माफी मागितली पाहिजे, प्लीज. देविका त्याला उठवत म्हणते, अशब करू बेटी, अशब करू. तो तिची नक्कल करतो. देविका म्हणते, मी सांगितलं ना तुम्हाला, तुमच्यावर नाराज नाहीये मी. तो बोलतो, शुक्रन बेटी, शुक्रन. बरोबर त्याच वेळी मीरा चहा, कॉफी आणि सरबताचा ट्रे घेऊन खोलीच्या दारात उभी राहते आणि हे सगळं बघते. देविका मीराला बघून गडबडते, मीरा, तू तुला काही हवं होतं का? तो अभिनेता लगेच परत ॲक्टिंग सुरू करतो. मीरा बेक मॉन अल हबीबा, अरे वाह, माझी आवड लक्षात ठेवली माझ्या देवानं. एक घोट चहा पितो, एक घोट कॉफी पितो, एक घोट सरबत पितो, अल हबीबा. देविका मीराला समजावत म्हणते, अहो हो अंकल असेच करतात. अभिनेता परत बोलतो, अहो मीच नाही, हिचे डॅडी पण असेच करतात, फॅमिली ट्रेंड आहे ना आमचा, कोंबडी शपथ. देविका मीराला बोलते, मीरा तू ठेव तिथे ट्रे, अंकल घेतील. मीरा ट्रे ठेवायला जाते, पण तो अभिनेता ट्रे घ्यायच्या नादात पूर्ण ट्रेच खाली पाडतो. तो घाबरून परत बोलायला लागतो, सॉरी सॉरी, मी आता परत असं करणार नाही, मला एक चान्स द्या, एक चान्स द्या. देविका वैतागून बोलते, ठीक आहे ठीक आहे, जा फ्रेश हो, अंघोळ करून घे आणि परत ॲडिशन्स नाही घ्यायचे. तो खुश होऊन विचारतो, अरे वा, अंघोळीचं सीन वाटतं, म्हणजे अंघोळ करताना. नाही नाही, अंघोळीचं शूट नाहीये, ए जा ना रे, जा जा. तो अभिनेता पळून जातो आणि देविका डोक्याला हात लावून बसते. ती स्वतःशीच बोलते, घरच्यांचा ताप कमी होता का जो मी स्वतःहून ओढून घेतलाय? पुढच्या सीनमध्ये सगळेजण डायनिंग टेबलवर बसून भाजी निवडत असतात. वहिनी देविकाला विचारते, देविका, त्या अंकलना काय आवडतं, गोड का तिखट? देविका उदासपणे म्हणते, त्यांचं असं काही नाहीये आई, काही खातात ते. आई, त्यांना काही चालतं, तळलेलं. वहिनी परत विचारते, कढईमधलं की तव्यावरचं? नाही म्हणजे ते म्हणतात नाही का ते डीप फ्राय आणि शॅलो फ्राय ते. देविका मनातल्या मनात वैतागते, ही बाई का माझं भेजा फ्राय करतीये?
छी, भेजा फ्राय काय बोलतेय मी? तिच्या संगतीत राहून राहून मी पण असे शब्द वापरायला लागले. इकडे ही आणि तिकडे तो, दोघांना सांभाळायचा म्हणजे नाकी नऊ येतायत. तेवढ्यात किरण काका आणि सत्याचे बाबा तिथे येतात. सत्याचे बाबा म्हणतात, अरे वा वा वा, तयारी चालली होय. काका त्यांना लगेच कामाला लावतात. हा, बरं झालं आलात तुम्ही. एक काम करा, हे जरा पापडी सोलून द्या ना. हा या वा बाबा, बसा इकडे, या बसा, हा घ्या. देविका बघते आणि बोलते, हे निरुपा, अगं त्याला कशापायी कामाला जुंपलीयस? वहिनी बोलते, "अ, काय हरकत आहे ना थोडी मदत केली तर?" सासूबाई पण बोलतात, वय काय हरकत आहे थोडी मदत केली तर? पंकज ये बाबा, ये, अरे तू नारळ किसून दे जरा. वहिनी लगेच सासूबाईंना अडवते, अरे सासूबाई योग कशाला? अगं तूचच म्हणाली की थोडी मदत केली तर काय हरकत आहे, ये ये पंकज ये. पंकज शांतपणे बोलतो, असू दे असू दे, आता उगाच वाद नको, अ, मी करतो की. तेवढ्यात तो खोटा अंकल अभिनेता परत नवीन कपडे घालून येतो. हे हाय, thank you, हां स्मार्ट बॉय, ए हॅलो एव्हरीबडी, या, अरे वाह, जेवणाची तयारी चालली आहे वाटतं. वहिनी विचारते, "अ, तुम्ही बसलात का? देऊ का चहा, कॉफी, सरबत? तो बोलतो, तिन्ही बी पिलो मगाशी, आता डायरेक्ट जेवणच. सासूबाई वहिनीला टोमणा मारतात, हो देविकाचे अंकल हसू नका, तो लोको पायलट होता, आता रिटायर झालाय. अभिनेता हे ऐकतो आणि बोलतो, "अ, लोको पायलट? लोको पायलट म्हणजे अ, विमानाचा पायलट? सासूबाई चिडून बोलतात, नाही नाही, ट्रेनचा. ट्रेन? अ, ट्रेनचा ड्रायव्हर. अभिनेता परत ॲक्टिंग सुरू करतो, एकदा काय झालं माहितीये का, देविकाच्या डॅडीनी मलेशियामध्ये ट्रेनच विकत घेतली. सगळे परत शॉक होतात. वहिनी विचारते, अरे माझ्या देवा, ट्रेन? पण ट्रेन का विकत घेतली? तो सांगतो, त्याचं काय झालं, त्यांची एकदा गाडी रेल्वे क्रॉसिंगला उभी होती आणि रेल्वे क्रॉस व्हायला थोडा उशीर झाली आणि त्यांचा तीन करोडचा डील कॅन्सल झाली. सत्या विचारतो, तीन करोड डॉलर? अभिनेता बोलतो, एवढ्यात काय आहे त्यात, दादाला राग आला, त्यांनी ट्रेनच विकत घेतली. सासूबाई विचारतात, नाही वय, तिकडं भी रेल्वे क्रॉसिंग असतं? कोंबडी शप्पथ. अभिनेता बोलतो, तुम्ही जर तिथे ट्रेन चालवत असती तर तुमच्यासकट ही ट्रेन बी विकत घेतली असती. हे ऐकून सत्याचा पारा चढतो. तो रागाने उभा राहतो आणि बोलतो, तिकडं ट्रेनला कशासकट विकत घेतलं त्याच्याशी आम्हाला काय बी घेणं देणं नाही, पण माया बापाचा जो कोणी बी असेल तर त्याला म्या मोडून टाकीन हाडांसकट. वहिनी त्याला शांत करते, ए ए सत्या. अभिनेता घाबरून बोलतो, नाही तसं नाही, अ, व्याही अ, व्याही अ, सेम सेम ते अ, चालवती ट्रेन ट्रेन त्यांच्याकडे ट्रेनचा अनुभव असती ना, म्हणून मी असं बोलती, अ, म- बघा कसं जुळून येती. सत्या परत रागात बोलतो, हे काय बी असलं पण माया बापाला बोलायचं काम नाही. इकडे किरण काका हे सगळं बघत मनातल्या मनात विचार करतात, देविका बरोबर बोलली, हाच या स्क्रिप्टचा विलन आहे, याच्यापासून सांभाळायला हवंय. हं, पण मी पण काय कमी नाहीये हे आता त्याला दाखवतो. अभिनेता सत्याला चिडवून बोलतो, तू बी माझ्यासारखा जोकिंग असती. हो हो हो, ए ए ए, ए तू काय काम करते? देविका पटकन मीराला सांगते, "अ, गाडी चालवते.
अभिनेता बोलतो, अरे बापाच्या पावलावर पाऊल ठेवती, बाप ट्रेन चालवती, तू टॅक्सी चालवती. तो भाजीकडे बघतो आणि बोलतो, बघा आता मी कशी भाजी कापतो. देविका त्याला अडवते, अ, नाही अंकल, अ, कशाला उगाच, अगं माझ्यातलं संपूर्ण टॅलेंट दिसलं पाहिजे ना देविका, असं म्हणून तो भाजी कापायला घेतो. ते बघून किरण काका सत्याला बोलतात, रव्या तुला अनुभव आहे ना व, यो असं काय कापतं र दादा, मटन असं कापतं प्रोफेशनल. सत्या बोलतो, रव्या यो बाजूच्या गल्लीतला जीतू तो भी असंच मटन कापतो ना व. काका बोलतात, हा रव्या याच्यापेक्षा फास्ट काप हाय का नाही. सासूबाई जोरात बोलतात, ए कोण आहे तो जीतू, या सुलतानपुढे त्या जीतूची काय बिशात. सत्या गोंधळून विचारतो, यो सुलतान कोण आहे? पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सगळेजण त्या अभिनेत्याच्या भाजी कापण्यावर हसत असतात आणि देविकाचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.